सविनय जय भीम, नमो बुद्धाय. MBCPR Maharashtra समूह आयोजित 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. रायगड जिल्ह्यात व सुधागड तालुक्यात पाली गावाच्या वायव्येस अवघ्या 26 किलोमीटर अंतरावर असलेली ठाणाळे बुद्ध लेणी. या कार्यशाळेला पुणे, मुंबई, नाशिक, बीड, संभाजीनगर, नागपूर येथून 100 सदस्यांनी सहभाग घेतला. सर्व सदस्य रात्रीचा प्रवास करून सकाळी फार्म हाऊसवर फ्रेश झाले. पाली गावापासून ठाणाळे गाव नाडसूर मार्गे सुमारे 25 किलोमीटर अंतरावर आहे. ठाणाळे गावाच्या पूर्वेला घनदाट अरण्यात ही लेणी कोरलेली आहेत. या प्राचीन बुद्ध लेणी एका सुंदर डोंगराळ जागेत आहेत. सर्वात जास्त वापरला जाणारा मार्ग ठाणाळे गावातून सुरू होतो आणि घनदाट जंगलातून व पर्वतीय दृश्यांमधून जातो. या लेण्यांना नाडसूर गावातूनही जाता येते, म्हणून लेण्यांना नाडसूर लेणी असेही संबोधले जाते. म्हणून ठाणाळे बुद्ध लेणी ही नाडसूर या नावाने देखील ओळखली जाते. तर चला, लेणीचा थोडक्यात इतिहास जाणून घेऊया. 23 लेण्यांचा हा समूह सर्वप्रथम मराठी मिशन मुंबई यांनी इसवी सन 1890मधील जानेवारी महिन्यात जाऊन पहिला आणि सुप्रसिद्ध पुरातत्वतज्ज्ञ हेनरी कझिन्स यांच्या संशोधक नजरेसमोर आणला. इसवी सन 1890मध्ये कझिन्सने ठाणाळे लेण्यांना भेट दिली आणि इसवी सन 1911मध्ये त्याने Caves at Nadsur and Kharasmala ही पुस्तिका प्रकाशित केली. ठाणाळ्याचा उल्लेख प्राचीन ग्रंथात आढळत नाही, पण कोरीव लेण्यांतील एका शिलालेखात ठाणाळ्याचा ओझरता उल्लेख आहे. नाशिकजवळ असलेल्या त्रिरश्मी लेणी समूहातील तिसऱ्या क्रमांकाच्या लेण्यातील धम्मलिपीतील शिलालेखाच्या दुसऱ्या ओळीत गौतमीपुत्र सातकर्णी याने जिंकून घेतलेल्या प्रदेशांचा उल्लेख आहे. त्यात वीज, छवद, परिचात, सह्य, कन्हगिरी, मंच, सिरिटन, मलय, महद इत्यादी पर्वतांचा पती म्हणून गौतमीपुत्र यांचा उल्लेख येतो. जर त्यांचा भौगोलिक क्रम पाहिला तर दक्षिणेला ठाणाळ्याचा डोंगर असून चौलहून वाघजाई घाटातून जाणारा मार्ग या लेणी समूहाच्या जवळून जातो.
या शब्दांचे अर्थ समजून घेऊया. वीज म्हणजे विंध्य, छवत म्हणजे वृक्षव्रत किंवा सातपुडा, परिचात म्हणजे पालिताना किंवा आबू पर्वत, साह्य म्हणजे सह्याद्री, कन्हगिरी म्हणजे कान्हेरी, मंच म्हणजे राजमाची. या क्रमाने दक्षिणेकडील सिरिटन येतो आणि त्यामुळे त्यांचा भौगोलिक स्थान निश्चिती ठाणाळ्याचा डोंगर अशी करता येणे अगदी शक्य आहे. लेणी प्रवास थोड्या अंतरावर असल्यामुळे सर्वांनी थांबून नाश्ता केला. तसेच MBCPR समूहातील सदस्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त छान गाणे घेतले व वातावरण देखील आनंदमय झाले.
इसके रचयिता भीमराव का सपना कितना अच्छा है. उनकी नजर में कोई यहाँ पर ना ऊंचा ना नीचा है. बड़े शान से स्वाभिमान से बनते पंत प्रधान है. भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है.
या ना. चालू आहे, थांबा. आपण सोबत बोलायचं.
थोडं मागे, पाण्यामध्ये, पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये आनंद पण गेलो, कसं करायचं?
संविधान को पढ़ के समझना सबकी जिम्मेदारी है. संविधान ही हम सबकी देखो दुनिया सवारी है. संविधान को पढ़ के समझना सबकी जिम्मेदारी है. संविधान ही हम सबकी देखो दुनिया सवारी है. संविधान ही भारत देश की जीवन और प्राण है. भारत का संविधान है, भारत का संविधान है. अंतर थोड़ा. भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है.
Thank you.
Bharat माता की जय.
लेणीवर पोहोचल्यावर सर्व सदस्यांनी संपूर्ण लेणी साफसफाई करून पंचशील पताका व फुलांची सजावट तसेच नैसर्गिक पानाफुलांपासून भारतीय राष्ट्रध्वज बनवण्यात आला आणि दिवे देखील लावण्यात आले. सर्वांनी मुख्य सभामंडपामध्ये सामूहिक बुद्धवंदना घेऊन भारतीय राज्यघटनेची उद्देशिका पाली प्राकृत भाषेतून घेण्यात आली. तसेच प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व देखील सांगण्यात आले.
Katvāna. Katvāna. Amhākaṃ saṃvidhānaṃ sammati. Amhākaṃ saṃvidhānaṃ sammati. Ayaṃ divā. Ayaṃ divā. 26. 26. Kattika. Kattika. 21. 21. Ēkūnapayyasati.
Ēkūnapayyasati.
Dine.
Dine.
Ittha ayya.
Ittha ayya.
Saṃvidhāna.
Saṃvidhāna.
Adhikatassa.
Adhikatassa.
Adhiniyama.
Adhiniyama.
Katvāna.
Katvāna.
Seyya.
Seyya.
Pata.
Pata.
Samapayāma.
Samapayāma.
ठाणाळे लेणी समूहाची माहिती प्रभाकर जोगदंड, आतिश ढोणे, भिकाजी सुरडकर, निकेतन सावंत, आनंद खरात, मधुकर घोडेराव, प्रतीक कदम यांनी छान प्रकारे दिली. ठाणाळे येथील लेणी समूहातील सर्व लेणी पश्चिमाभिमुख आहेत. या लेण्या हिनयान थेरवाद परंपरेतील असून इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील आहेत. या बौद्ध लेण्यांमध्ये एकूण 21 पिंपळाकृती भिक्खू निवास, भव्य सभामंडप, एक चैत्यगृह, चैत्यस्तूप, स्तूपांची गॅलरी, चिकित्सालय म्हणजेच दवाखाना, दोन नागराजे, माता महामाया यांचे तीन शिल्प, प्राण्यांचे शिल्प, छताला कमळाचे नक्षीकाम, युगलशिल्प, पेंटिंग्स, माता महामाया व राजा शुद्धोधन यांचे शिल्प, पाण्याच्या पोडी, तीन शिलालेख, पंचशील कार्विंग इत्यादी सुंदररित्या लेण्यांची रचना केली आहे.
आपण या सुंदर लेण्यांना नक्की भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच MBCPR Maharashtra लेणी संवर्धक समूहाला जोडण्यासाठी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोका.